नमस्कार मैत्रिणींनो, आज या ठिकाणी मी आमच्या शेतातल्या नारळाच्या वड्या करणार आहे. खूप खुसखुशीत ह्या वड्या झालेल्या आहेत. तुम्ही पण घरच्या घरी ह्या वड्या कमी साहित्यामध्ये, जे घरी साहित्य आहे त्याच्यापासून खोबऱ्याच्या वड्या किंवा ओल्या नारळाच्या वड्या तुम्ही बनवू शकता. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करू. यासाठी मी नारळ फोडून घेतला आहे आणि या नारळ आपल्याला व्यवस्थित असा उलताण्याने साईडला काढायचा आहे. त्यानंतर आपल्याला नारळाच्या पाठीमागचा जो चॉकलेटी कलरचा भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. त्याच्यामुळे काय होतं तर वड्या दिसायला खूप छान पांढरा शुभ्र असा कलर येतो. आणि वड्यासाठी नारळ घेताना जास्त निबर पण घ्यायचा नाही आणि जास्त कवळा पण घ्यायचा नाही. हिरवा नारळ घ्यायचा आहे, म्हणजे तो जास्त कच्चा पण नसतोय आणि जास्त पिकलेला पण नसतोय. लालसर कलरचा नारळ घ्यायचा नाही, कारण त्याच्या वड्या पांढरे शुभ्र होत नाहीत आणि तो नारळ जरा जास्त निबर असतोय. त्यानंतर आपल्याला असा बारीक असा कट करून घ्यायचा आहे. आता पाठीमागची साईड काढून झाली की आपल्याला त्याचं चॉप करून घ्यायचं आहे आणि ते नंतर आपल्याला मिक्सरमधून बारीक करायचं आहे. आता नारळ बघा किती पांढरा शुभ्र दिसतोय आणि नारळाचं कवचल काढलं की काय म्हणजे त्याची पाठीमागची जी साईड आहे चॉकलेटी ती काढली ना की आपल्याला हा स्वच्छ धुवून पाणी निथळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर असा कट करायचा आहे. कट करून झालेला आहे. आता आपण मिक्सरमधून ह्याचं बारीक करून घेणार आहोत. यासाठी मी काय केलं आहे तुम्हाला प्रमाण सांगते. एक वाटी आपण ओला नारळ घेतला तर त्याच्यापेक्षा थोडी कमी आपल्याला साखर घ्यायची आहे. आणि आता मिक्सरमधून आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. जर जास्त निबर राहिलं तर पुन्हा एकदा आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि ते पातळ करून घ्यायचं आहे. थोडंसं तुम्ही पाण्याचा वापर इथे करू शकता.
नंतर मी कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये तूप टाकलं आहे. कढई जास्त गरम झाल्यामुळे मी आता 2 मिनटं बंद करते, जोपर्यंत ही नॉर्मल होत नाही तोपर्यंत. आणि ह्या गरम तेलामध्ये आपण मिक्सरमधून ओल्या नारळाचा जो किस बारीक केलेला आहे तो आपल्याला कढईमध्ये टाकायचा आहे. पण माझा गॅस बंदच आहे कारण जास्त कढई तापलेली आहे. आणि आता जेवढा तावा आहे तेवढ्या तावामध्ये आपल्याला आता हे टाकून आपल्याला परतून घ्यायचं आहे उलताण्याने. आता आपण हे उलताण्याने परतून घेऊया. आपल्याला सतत हे परतत राहावं लागणार आहे. त्यानंतर आपल्याला चवीसाठी थोडं वेलदोडं पण टाकायचे आहे, वेलदोड्याची पूड करून टाकायची आहे त्याच्यामध्ये. आणि उलताण्याने आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे, उलताण्याने आपल्याला हे हलवत राहायचं आहे. आणि आता मी गॅस चालू केलेला आहे कारण कढई मगाशी गरम झालती, त्याच्यामुळे थोड्या वेळासाठी मी गॅस बंद केलता. आणि काय होतं, कढई जास्त तापली तर हे काळपट होतं, त्याच्यासाठी मी गॅस बंद केलता. आता गॅस चालू केला आहे पण गॅस कमी फ्लेमवर ठेवला आहे. मी ही ओल्या नारळाची बर्फी बनवण्यासाठी 1 वाटी खोबऱ्याचा किस आहे आणि 1 वाटीपेक्षा कमी मी साखर घेतली आहे. जर तुम्हाला जास्त गोड वड्या आवडत असतील तर तुम्ही 1 वाटीला 1 वाटी साखर घेऊ शकता. तसेच इथे तुम्ही गुळाचा वापर पण करू शकता. गुळाचा जर वापर केला तर इथे पांढऱ्याच्या ऐवजी पिवळा कलर येतो. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं दूध आणि साय टाकायची आहे, त्याच्यामुळे चवीमध्ये पण फरक पडतो आणि सॉफ्ट पण खूप होतात ओल्या नारळाच्या वड्या. आणि उलताण्याने आपल्याला हे आता परतत राहायचं आहे जोपर्यंत ह्याच्यामध्ये दूध आणि साई आटत नाही तोपर्यंत.
अधूनमधून आपल्याला सतत उलताण्याने फिरवत राहावं लागतंय, कारण काय होतं, एका ठिकाणी जर हे राहिलं तर खालचा भाग हा काळसर होतो आणि कढई जास्त गरम झालेली असते, त्याच्यामुळे ह्याचा कलर लगेच चेंज होतो. जोपर्यंत ह्याच्यात घट्टमुटपणा येत नाही तोपर्यंत आपल्याला ह्याच्यातलं जे पाणी आहे ते आटत नाही तोपर्यंत आपल्याला सतत हलवत राहावं लागतं. एकदम घट्टसर असं हे बनवायचं आहे. तुम्ही ह्या पद्धतीनं जर वड्या बनवल्या तर तुमची वडी अजिबात चुकणार नाही आणि लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वजण अगदी आवडीने हे वड्या खातील. मी एक वाटीपेक्षा कमी अशी, एक वाटीला आपण खोबऱ्याचा किस घेतला होता त्या वाटीपेक्षा कमी अशी साखर आता ह्याच्यामध्ये मी टाकणार आहे. आणि साखर टाकलं की काय होईल, जरा हे पातळ ओला नारळाचा किस आहे तो पातळ होतो, साखरेचं पाणी होतं आणि हे जरा पातळ होतं. हे पातळ झालं की आपल्याला जोपर्यंत हे घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे ह्या तुपामध्ये परतत राहावं लागणार आहे. आता घट्टपणा आला आहे. मी 10 मिनिटं ह्याला हलवत होते उलताण्याने आणि नंतर तुम्ही बघू शकता की किती घट्टसर असं हे बनवून तयार झालं आहे. पण काय झालंय, कढई पातळ असल्यामुळे चिटकायला लागला आहे. त्यानंतर मी कढई बदलली आहे, थोडी जाड बुडाची कढई घेतली आहे आणि त्याच्यातलं पाणी आटलं की आपल्याला त्याच्यामध्ये ओल्या नारळाचा किस आहे तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे. आणि तो चिकटत असेल तर तिथे तुम्ही तुपाचा वापर करा आणि जरी नाही केला आणि कढई जर जास्त मजबूत असेल तर तरी पण चालतं, कारण ह्या नारळामध्ये ऑलरेडी नारळापासून तेलच बनवलं जातं, त्याच्यामुळे त्याच्यातसुद्धा तेलाचं प्रमाण भरपूर असतंय. आता ते कढईवर डिपेंड करते, पातळ कढई असेल तर ते चिकटणारच, त्यामुळे व्यवस्थित जर भाजू द्यायचं असेल तर तुम्हाला कढई ही जास्त मजबूत घ्यावी लागेल. आता इथे पण घट्ट होईपर्यंत आपल्याला एकदा दोनदा फिरवून घेऊया. कमी गॅसवरच आपल्याला हे परतत राहायचं आहे. गॅस फास्ट केला तर काय होतं तर ते करपतं, त्यामुळे गॅसची स्पीड ही कमीच ठेवायचं आहे.
घट्टसरपणा आलेला आहे. जसं शिरा बनतो तसं हे आपलं बनवून तयार झालेलं आहे. आता हे परफेक्ट असं बॅटल आपलं म्हणजे ओला नारळाचा किस आणि त्यामध्ये साखर विरघळलं की एकदम घट्ट असं झालेलं आहे. आता शाईन येण्यासाठी मी थोडं तूप सोडलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एका प्लेटला थोडंसं तूप लावायचं आहे आणि त्याला चौरस आकृतीमध्ये आपल्याला शेप देऊन दाबून घ्यायचा आहे. आता सुरुवातीला मी पांढरं आहे ते साईडला काढते आणि थोडंसं ठेवणार आहे, कारण त्याच्यामध्ये मी कलर टाकून ते पण रेड कलरचं बनवणार आहे. मी या वडीला डबल लेअर देणार आहे, त्याच्यामुळे थोडंसं सारण मी या प्लेटमध्ये घेतलं आहे आणि थोडंसं ठेवलं आहे रेड कलर लावण्यासाठी. तुम्ही स्पॅच्युलाने पण दाबून घेऊ शकता, नाहीतर ते हाताचा पण वापर करू शकता. हाताने काय होतं, जे साईडला गेलं ते व्यवस्थित असं सरकायला मदत होते, त्याच्यामुळे तुम्ही हाताचा जरी वापर केला तरी पण चालतं. सुरुवातीला गरम असल्यामुळे तुम्ही स्पॅच्युला वापरा आणि थंड झाल्यानंतर तुम्ही हाताचा वापर केला आणि चौरस आकृती शेप दिला तरी चालतो. आता शेप आपला चौरस आकृती तयार आहे. आता जे थोडं राहिलेलं आहे त्याच्यामध्ये मी रेड कलर टाकलेला आहे आणि ह्याचा त्याच्यावरती एक लेअर देणार आहे. उलताण्याने आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. उलताण्याने आपण हे एकजीव करून घेतलेलं आहे. आता हाताने जसं साईडला मी जी पांढरी वडी चौकोनी बनवली होती तशीच आता आपल्याला रेड कलरची आहे ती चौकोनी बनवायची आहे. आणि ही जी वडी चौकोनी बनवलेली आहे ती पांढरी वडी आणि रेड कलरची वडी आपल्याला जर व्यवस्थित आकार नाही दिला येत नसेल तर तुम्ही काय करा, असा प्लॅस्टिकचा कव्हर वापरा. मला एक सुरुवातीला माझं त्या ताटावरचं झालं आहे, पण ते काय होतं, टाकलं की खाली घट्टपणा येतो आणि त्यामुळे वडी नंतर उचलता येत नाही. त्यासाठी मी नंतर मग असा प्लास्टिकचा नंतर लक्षात आलं माझ्या की ह्यानी काम आपलं सोपं होईल, त्याच्यामुळे मी नंतर हा प्लास्टिकचा कागद वापरलेला आहे. आणि ते दुसरं आहे ते पण मी आता प्लास्टिकवरच घेणार आहे, कारण काय होतं उलटायला मदत होते आणि जर ताटात ठेवलं तर काय होतं ते ताटाला चिटकून राहतं. आता ह्याचा पण चौरस आकृती आपल्याला शेप तयार करून घ्यायचा आहे.
खूप छान असा कलर आणि ह्याचं टेक्स्चर तयार झालेलं आहे. बघितलं की तोंडाला पाणी सुटतं. हे काय बनवलं आहे हे सुरुवातीला लक्षात सुद्धा येत नाही की ही आपण जी बनवली आहे ती ओल्या नारळाची वडी आहे, असं वाटतं की बर्फीच आहे. आता दोन लेअर आपल्याला एकावर एक करून ठेवायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला तुम्ही बघू शकता किती छान अशी वडी बनलेली आहे. तुम्ही पण ह्या पद्धतीने ही वडी नक्की बनवा, सर्वांना आवडेल. अगदी लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वजण ही वडी अगदी खातील. आणि तुम्ही बघू शकता की उलटं केलं तरी ह्या वड्या खाली पडत नाहीत, एकदम घट्ट अशा ह्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता आपण एक एक लेअर काढून बघूया. खूप छान अशा याच्या वड्या बनलेल्या आहेत आणि एकदम घट्ट अशा ह्या वड्या आहेत. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्ही बघू शकता खूप तोंडात टाकलं की विरघळतील अशा ह्या वड्या बनल्या आहेत. आवडल्यास नक्की लाईक करा.